नमस्कार विद्यार्थ्यांनो, RG ACADEMY या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरण प्रश्नसंच पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न प्रयोग या चॅप्टरवरती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला प्रश्न आहे, पक्षी आकाशात उडाला या वाक्यातील प्रयोग ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग, अकर्मक कर्तरी प्रयोग, सकर्मक कर्तरी प्रयोग. पक्षी आकाशात उडाला या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे आणि बरोबर उत्तर आहे अकर्मक कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे हे. पुढील प्रश्न आहे दुसरा, अनिता सुंदर गाणी गाते या वाक्यातील प्रयोग कोणता? आणि तुम्हाला पर्याय दिले गेलेले आहेत कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, कर्मसंकर प्रयोग. अनिता सुंदर गाणी गाते, मग कोणत्या प्रयोगाचं उदाहरण आहे हे? कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. पुढील प्रश्न आहे तिसरा, भाजीवाल्याने आज ताजी मेथी दिली या वाक्यातील प्रयोग कोणता? आणि पर्याय आहेत कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, कर्मभावसंकर प्रयोग. भाजीवाल्याने आज ताजी मेथी दिली कोणत्या प्रयोगाचं उदाहरण आहे? कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे हे. प्रश्न आहे चौथा, संकर प्रयोगात कर्ता डॅश डॅश नसतो आणि तुमचे पर्याय आहेत द्वितीय पुरुषी, प्रथम पुरुषी, तृतीय पुरुषी. आणि हो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून ठेवा. आणि तुमचं बरोबर उत्तर आहे प्रथम पुरुषी नसतो. प्रश्न आहे पाचवा, ज्या प्रयोगात कर्ता प्रथमा विभक्तीत कधीच नसतो पण कर्म प्रथमा विभक्तीत असते त्या प्रयोगास डॅश डॅश म्हणतात. आणि पर्याय आहेत कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, संकर्ण प्रयोग. आणि बरोबर तुमचं उत्तर आहे कर्मणी प्रयोग. त्या प्रयोगास कर्मणी प्रयोग असे म्हणतात. प्रश्न आहे सहावा, भीमाने बकासुराला मारले या वाक्यातील प्रयोग ओळखा आणि पर्याय आहेत कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, संकीर्ण प्रयोग, कर्तरी प्रयोग. भीमाने बकासुराला मारले कोणत्या प्रयोगाचं उदाहरण आहे? भावे प्रयोगाचं उदाहरण आहे हे. प्रश्न आहे सातवा, करीजे, बोलीजे, जाईजे अशी क्रियापदाची रूपे कोणत्या प्रयोगाच्या उपप्रकारात आढळतात? आणि तुमचे पर्याय आहेत कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, संकीर्ण प्रयोग. मग करीजे, बोलीजे, जाईजे हे कोणत्या प्रयोग क्रियापदाची रूपे आहेत? तर कर्मणी प्रयोगामध्ये वापरली जातात. प्रश्न आहे आठवा, कर्मणी प्रयोगाच्या कोणत्या प्रकारात कर्त्याला कडून हे शब्दयोगी अव्यय जोडून वाक्यरचना केली जाते? आणि पर्याय आहेत प्रधान कर्तृक कर्मणी, शक्य कर्मणी, समापन कर्मणी, कर्म कर्तरी. आणि तुमचं बरोबर उत्तर आहे कर्मकर्तरी प्रयोगामध्ये कडून हे शब्दयोगी अव्यय जोडून येते. प्रश्न आहे नववा, न्यायाधीशांकडून दंड आकारण्यात आला या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग, शक्य कर्मणी प्रयोग, समापन कर्मणी प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग. आणि तुमचं बरोबर उत्तर आहे नवीन कर्मणी प्रयोग. प्रश्न आहे दहावा, संकर प्रयोगाचे वाक्य ओळखा. आणि वाक्य आहेत शिकाऱ्याला जंगलात वाघ दिसला, सचिनने षटकार मारला, शिपायाकडून चोर पकडला गेला, शिक्षक मुलांना शिकवतात. संकर प्रयोगाचे वाक्य ओळखायचे आहे आणि वाक्य आहे शिकाऱ्याला जंगलात वाघ दिसला. आणि जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून ठेवा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.